Audio Jungle. Audio Jungle.
काय वाटतं मला गावकऱ्यांची परिस्थिती आजच्या काय काय वाटतं?
या तुम्ही पुढे. पुढे जावा तुम्ही आता आमच्या मागे
मी एक गाव मी गावचा एक नागरिक आहे आणि जसं गावाला महापूर आल्या दिवसापासून मी गावामध्ये आहे.
आतापर्यंत काय झालं, काय नाही झालं? तू मागे पडशील ना? बरोबर आहे.
दोन प्रत्यक्ष पाहणी झाली, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांचा सर्वे झाला, पण आज चौदा दिवस होतात, शासनाचं अजून काहीच आमच्या जो शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे अजून कोणतीच मदत या नागरिकांना मिळाली नाही. शेळ्या गेले, जनावरं गेले, शेड गेले, शंभर कुटुंबाच्या घरामध्ये पाणी जाऊन त्यांच्या अन्नाचं जे काही अन्नधान्य होतं त्या अन्नधान्याचं नुकसान झालं. म्हणजे सर्व जिल्हाधिकारी आले, तहसीलदार आले, उपजिल्हाधिकारी आले, माननीय संजय बनसोडे साहेब, आमदार साहेबसुद्धा येऊन गेले. पण जसं पाठपुरावा शासनाला करायला पाहिजे होता हे गावचा नागरिक म्हणून मला तसं दिसून येत नाही.
नागरिक
कारण बाजूच्याच कर्नाटक राज्यामध्ये आमचं नंदी बिजल गाव आहे, या नंदी बिजल गावामध्ये पूर आल्यानंतर जे काही नुकसान झालं त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले.
मंत्री मोदी आल्यानंतर तुमच्याकडे काही त्याने प्रस्ताव करून काही लगेच
कारण मंत्री महोदय गावात येताच आलं नाही, कारण त्याशी पाणी कमरेला होतं पुलावर. मग आम्ही काही, मी त्या दिवशी काही नव्हतो, पण आमच्या गावातले बरेच नागरिक जाऊन त्यांना शाळेतच विनंती शाळा विनंती केली, त्यांनी जे काही तुमचं नुकसान झालंय ते आम्ही शासनाला लवकरात लवकर पाठपुरावा करू, त्यांनी असंच आश्वासन दिलेत. परंतु आता हे वेळ बघत बसण्याची नाही.
त्याने धनादेश वाटप केला असं त्याने हे करत आहे त्याने.
ते मी काही पाहिलं नाही. आणि खरं तर आज
गावातले लोक इथून तिकडल्या साईडला जाते तर तिन्ही इकडे येऊ शकत नाही.
आज खरं तर स्वप्नील भैया जाधव युवा मंचच्या वतीनं आज आमच्या गावामध्ये आलेत आणि येऊन त्यांनी पाहणी केली, आम्हाला आनंद वाटला.
ही
भैया, खरं तर ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय, जे काही ज्यांना गरज आहे अशा माणसांना तुम्ही जे काही मदत करणार आहात अशी मदत करावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि तुम्ही एक नवीन नेतृत्व आहात उदगीर तालुक्यामध्ये, तुम्हाला संपूर्ण उदगीर तालुका, पूर्ण लातूर जिल्हा ओळखतो, मराठवाडा ओळखतो, आणि तुम्हाला माझी विनंती आहे आणि तुम्ही जसं तुम्हाला शासनाकडे पाठपुरावा करता येईल तुम्ही उद्याच तहसीलदारांना भेटा, उपजिल्हाधिकारी साहेबांना भेटा आणि काय झालं बोरगावच्या जे काही नुकसान पूरग्रस्त झालं त्याच्यावर काय उपाययोजना केलात असं गावकऱ्याच्या वतीने तुम्ही उद्याच्या दिवस गेल्यानंतर तुम्ही परवा दिवशीपासून शासनाच्या पाठीमागे लागून आम्हाला लवकरात लवकर जे आमचं नुकसान झालेलं आहे ते तुम्ही प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी गावचा नागरिक बोलतो.
स्वप्नील अण्णा जाधव युवा मंचच्या वतीने आपण अ, गरजूंना आणि पूर्ण गावकरी समस्त ग्रामस्थांना आपण एक अ, मदतीचा हात आपण एक पुढं करत आहे. आमच्या युवा मंचच्या वतीने, उदगीर शहराच्या वतीने प्रत्येक भैया कांबळे असतील, आमचे वाढवणचे बाळासाहेब जाधव असतील, आशीर्वादाने आणि मदतीने आम्ही आज बोरगाव येथे राम जाधव यांच्या सोबत आम्ही पूर्ण गावकरींना, समस्त ग्रामस्थांना आम्ही अन्नधान्याचे किट वाटप करत आहे. आणि त्या अन्नधान्याचे किट आम्ही कुठल्या जाती धर्मासाठी, एका जातीसाठी नाही, तर पूर्ण सर्व जाती धर्माच्या लोकांना ते आम्ही हेल्पचं, मदतीचं अ, हात पुढं करत आहे.
काय वाटलं पाहणी करून तुम्हाला?
अतिशय चिंताजनक बाब आहे. आपण बघितलं, पूर्ण जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. इथं पंचनामे डोळ्याने होतील अशी परिस्थिती आज बोरगाव येथे आहे.
शासनाकडून तुम्ही काय मदत करू शकता त्यांना? पंचनामे करताना न देता पाहिजे का तुम्हाला पंचनामे करून करावं असं वाटतं तुम्हाला?
शासनाकडं पंचनामे करायची गरज मला वाटत नाही की शासनाने त्याची वाट बघावी. लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा एक ते दोन दिवसामध्ये अ, पूरग्रस्तांना मदतीचा हात पुढं करून त्यांचा पूर्ण पंचनामे अ, डोळ्याने बघून पंचनामे करून त्यांना मदत करावी.
पंचनामे न बघता डायरेक्ट त्यांना
शंभर टक्के करायलाच पाहिजे. सांगा त्यांना, सांगा.
स्वप्नील अण्णा जाधव आहेत, मित्रमंडळाचे, उदगीर तालुक्यातले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि काही किट वाटप करणार आहेत आणि मी आधी केले, तुम्ही चला तिकडे.
अन्नधान्य किट वाटप.
चेअरमन आहेत, पोलीस पाटील आहे ते.
आता हे हे
बरं बरं.
नाही नाही, मिरवणूक केलेले तसंच करत आम्ही तसंच करत तिकडे यायचं.
नाही सर, सर जरा डोक्यात घ्या. हे हे-
हो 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 चालते चालते, एवढं झालं की करतो आपण. तुम्ही या बघा.
हे हे म्हणजे हे विसर्जन.
गाडी जात नाही हो, गाडी जात नाही, चला.
तुम्ही या चौकात.
हो हो
सगळंच गेले काय?
हा, पूर्ण तिथपर्यंत होता बघा, त्या पाठीपर्यंत सर्व गेला. हा हा आता इथे एक शेड होतं, शेड ह्याच्यामध्ये सत्तर पोते सोयाबीन होतं. हा, शेड पण गेलाय.
परमिशन दिली तुम्हाला?
गावच्या गावात करण्यात.